श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत तांदळाची खीर कशी करायची. तर ह्यासाठी लागणारे साहित्य, सर्वात पहिलं आपल्याला तांदूळ घ्यायचे आणि तांदूळ चांगले स्वच्छ पाण्यातून दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचे. नंतर एक तवा घेऊन त्यावर तांदूळ घालायचे आणि तांदूळ चांगले भाजून घ्यायचे. त्यामध्ये एक चमचा तूप घालायचे आणि पुन्हा एकदा भाजायचे. तांदूळ भाजून झाल्यानंतर आपल्याला ते बारीक करायचे, त्यासाठी मिक्सरला वाटून घ्यायचे आणि अशा प्रकारे ते बारीक करायचे, एकदम रव्यासारखे. नंतर दूध चांगलं गरम करून घ्यायचंय आणि दोन ते तीन चमचे आपल्याला दूध साईडला करून घ्यायचंय आणि त्यामध्ये केसर घालायचंय, कारण आपल्याला केसर दूध पण लागणार आहे. नंतर एक कढई गरम करून त्यामध्ये तूप घालायचंय. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेले काजू बदाम आणि चारोळी घालायचे आणि आपल्याला ते भाजून घ्यायचे. भाजून झाल्यावर ते आपल्याला साईडला काढायचे आणि त्याच कढईमध्ये बारीक केलेला जो तांदूळ आहे ते आपल्याला ह्यामध्ये भाजून घ्यायचे आणि नंतर जे गरम दूध आहे ते आपल्याला ह्यामध्ये घालून सारखं मिक्स करून घ्यायचे. वरतून केसर दूध घालायचे, साखर घालायचे, काजू बदाम आणि चारोळी घालून परत एकदा मिक्स करून घ्यायचे. मध्यम आचेवर आपल्याला खीर शिजून द्यायची आणि नंतर यामध्ये ओलं खोबरं घालायचे, चिमटभर मीठ, वेलची पावडर घालायचे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचे. मध्यम आचेवर चांगले शिजून द्यायचे खीर आणि अशा प्रकारे आपली तांदळाची खीर तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.